नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण आलेलो आहोत तलावावरती फिरण्यासाठी आणि म्हणून म्हटलं जरा लाईव्ह येऊया, तुम्हाला तलाव दाखवूया. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलच्या लाईव्हमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, तुम्ही कुठून बोलताय आणि तुमचं नाव गाव जर सांगितलं तर आपल्याला बोलायला सोपं होईल. बघू शकता मी इथं लाईव्हला आलोय आणि बसलोय, तर म्हटलं तुमच्याशी हितगुज करूया, बोलूया. तर लाईव्ह आलो आणि तलावावरती आलो होतो आणि बसलेलो इथं, तर म्हटलं तुमच्याशी थोडासा संवाद करूया. बसलो एका साईडला. अक्षय, मी कोकणकर अक्षय भावा, गुड मॉर्निंग. कसा आहेस? भरपूर दिवसांनी आलास लाईव्हला. तू आहेस कुठे आता? मुंबई की? हो, मुंबईला आहे, मुंबईला आहे, मुंबईला.
मुंबईमध्ये आहे आणि मस्त भाई, गावी गेले, छान व्हिडिओ केलेस. हो हो हो, आता परत जाणार आहे आणि गेलो की मग मस्त मस्त व्हिडिओ करतो परत. शिमगा तर पूर्ण शिमग्याला मी गावाला आहे. तर बाकी कसा आहेस? गेला नाहीस कामावरती अजून? लाईव्हमध्ये आहे बसच्या. ओके, भारी. आता कंटिन्यू कर. हो हो, होत आहेत, हळूहळू होतील रे. व्हिडिओ टाकतोय, अपलोड करतोय, चांगले चांगले कॉमेडीचे व्हिडिओ बनवतोय, तर होईल सगळं. जास्त प्रयत्न करायचे. आता गावी गेल्यावरती मस्त मस्त व्हिडिओ पण बनवू. मग नवीन नवीन होतात आरामात. जास्त टेन्शन नाही घ्यायचा. व्हिडिओ एडिटिंगवर जोर द्यायचा आणि बनवत राहायचे व्हिडिओ, अपलोडिंग करत राहायचे. बाकी आता कुठं आहेस? शिमग्याला वीस के होणार भाई. हो नक्की. चाललोय गावी लवकर. काय काही दिवसात जाईन ना गावाला, तर आणखीन मस्त मस्त व्हिडिओ घेऊन येणार आहे. भरपूर कन्सेप्ट आहेत रे आपल्याकडं, पण बनवायला जरा वेळ नाही भेटत. आणि जर गावी असेल तर नवीन नवीन व्हिडिओ करता येतात आपल्याला, पण जर मुंबईला असलं ना की नाही येत. असं सगळं लफडा आहे, तर त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि कसे आहात तुम्ही सगळेजण? तुमचं तलावामधून स्वागत. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चार जण लाईव्हला आहेत. नमस्कार मंडळी, आपण बघू शकतो इथं तलावावरती आलेलो आहोत आणि बसलोय. कामावर नाही गेलास तू आज? आज सुट्टी. हो, आज सुट्टी आहे मला आणि आज काहीतरी आपलं काम आहे, तर त्याच्यामुळे मला सुट्टी घ्यायला लागले. बाकी जाऊ नंतर, उद्या उद्यापासून परत कामाला जायचं. आजचा एक दिवस सुट्टी घेतली आपण.
नमस्कार, कसे आहात सगळेजण? महादेव दिख रहे दिख रहे. ओके, किती दिवस आहेस मग शिमग्याला? पूर्ण शिमगा, पूर्ण शिमगा आहे गावाला, पूर्ण शिमगा, एक दिवस मिस नाही करणार. आणि बाकी त्याच्या आधीचे जे दिवस भेटतील किंवा त्याच्या आधीच्या ज्या कन्सेप्ट आहेत आपल्याकडे भरपूर व्हिडिओच्या, त्या आपण आपल्याला सत्यात उतरवायच्या. तर त्याच्यामुळे हा मग गाजवणार तर काय, गाजवायचंच आहे आपल्याला शिमगा. आपल्याला म्हणजे आपल्याला व्हिडिओ घ्यायचे आहेत भरपूर साऱ्या, मजा करायची आहे. भरपूर वर्ष मजा नाही करायला भेटली, तर ती या वेळेला आता करून घ्यायची आणि बघू पुढं कसं काय. आपण जोपर्यंत इथं आहोत तोपर्यंत मजा करायची, नाही तर नाही. बाकी तू कधी जाणार आहेस गावाला? मी आता डायरेक्ट मे मध्ये पूजेला. अरे हा, तुमच्या वाडीची पूजा असेल ना? किती तारखेला असते रे? ओके, दहा मेला. आमच्या वाडीची तारीख नाही माहिती अजून, तर तारीख समजली की तुला नक्की सांगेन. तर सगळ्यांना शुभ सकाळ, नमस्कार, जय श्रीराम. चार जण लाईव्हला आहेत बघा, कुठं आलं. व्हिडिओ घेऊन येतो, व्हिडिओ अपलोड करतो घरी गेल्यावरती. बनवतो आता व्हिडिओ आधी थोड्या वेळाने. थोडासा ऊन आला की व्हिडिओ चांगली होईल. अजून पाहिजे तसं ऊन नाही आलं, तर त्याच्यामुळे व्हिडिओ मी बनवली नाही अजून. पण व्हिडिओ मी थोड्या वेळात बनवेन, जेव्हा चांगला ऊन येईल ना तेव्हा. बाकी कसे आहात तुम्ही सगळेजण, कुठून बोलताय कमेंट करून नक्की सांगा. ओके, जय श्रीराम. चल बाय, बस आली. Okay, bye bye bye.
नमस्कार मंडळी, कसे आहात आणि कुठून बोलताय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचा आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर कसे आहात आणि तुम्ही लाईव्हला आलात त्याबद्दल धन्यवाद. जर कमेंट करून सांगितलं कुठून बोलताय किंवा कुठून आहात तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. तर आपण आलोय तलावावरती, नेहमीप्रमाणे बसलोय आता चालून चालून इथे. तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आपल्या चॅनलचे साधारण आता पंधरा हजार सबस्क्रायबर व्हायला येतील आणि गावच्या नवीन नवीन व्हिडिओसुद्धा येतील. तर आता लवकरच मी गावी जाणार आहे, म्हणजे साधारण पाच सहा दिवसात तरी जावं लागेल. तर न नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त मस्त व्हिडिओ घेऊन येतो आपल्या चॅनलवरती. ही सुद्धा एक तलावाची सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करतो सकाळी, तर ती सुद्धा तुम्ही बघा आणि कसे वाटते काय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर बाय बाय, भेटूया अशाच नवीन लाईव्हमध्ये.